बौद्ध भिक्षू म्हणून भारतात अवैधरित्या शिरणाऱ्या 4 बांगलादेशी तरुणांना अटक करण्यात आली आहे. बेकायदेशीररित्या भारतात वास्तव्य करणाऱ्या बांगलादेशी घुसखोरांनी छत्तीसगड, मध्य प्रदेश, मुंबईत नेटवर्क उभं केलंय. 4 घुसखोरांना Nagpur मध्ये अटक झाल्यानं या धक्कादायक बाबी समोर आल्या आहेत.
बौद्ध धम्माच्या प्रसारासाठी आल्याचा बनाव रचून प्रत्यक्षात भारतात घुसलेल्या चौघा बांगलादेशी तरुणांना Nagpur पोलिसांनी अटक केली आहे. सुरुवातीला भारतीयच आहोत असा दावा त्यांनी केला खरा, पण नंतर त्यांचं पितळ उघडं पडलं. रॉकी बरुआ, नयन सुमन अनंत मोहन, विप्लव तालुकदार, प्रदीप बरुआ अशी त्यांची नावं आहेत. ह्यातला रॉकी बरुआ हा 12 वर्ष भारतात राहतोय. या चौघांकडे Aadhaar card, PAN card, passport हे बनावट दस्तावेजही आहेत.
भारतीय नागरिकत्व सिद्ध करण्यासाठी त्यांच्याकडे आधार कार्ड, पॅन कार्ड, इतर डॉक्युमेंट्स आणि त्यातलं महत्त्वाचं म्हणजे एकाकडे तर भारतीय पासपोर्टसुद्धा बनवण्यात आलेलं आहे, ते पण Nagpur मधून.
गेल्या 3 वर्षांपासून ते चौघे तोतय सुरेंद्रगड भागात राहत होते. घरमालकाला आधार कार्डही सादर केलं होतं. ह्या चौघांनी थायलंड, मलेशिया, सिंगापूर, म्यानमार इथे विदेशवारीही केली होती. ह्यातल्या चौघांपैकी एकाचा अन्सारुल बांगला टीम ह्या दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याचा पोलिसांचा संशय आहे.
यांच्या इथे राहण्याचा उद्देश काय आहे आणि हे विदेशवारी करण्याचा उद्देश काय आहे याबाबत आता आम्ही पुढील तपास करत आहोत. आणि या केसमध्ये जे काही आणखी संलग्न इसम असेल त्यांना आसरा देणारे किंवा त्यांना कागदपत्र तयार करून देणारे त्यांचा आम्ही शोध घेऊन त्यांच्यावरसुद्धा आम्ही कारवाई करणार आहोत.
रोजगाराच्या शोधात भारतात येणाऱ्या बांगलादेशी नागरिकांकडे विदेशवारीसाठी एवढा पैसा आला कसा हा प्रश्न उपस्थित होतोय. अशा घुसखोरांना बनावट कागदपत्र देणाऱ्यांच्याही मुसक्या आवळल्या जाणार आहेत. जितेंद्र शिंगाडेसह bureau report, Zee media, Nagpur.